नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा हा जो प्लॉट आपण दाखवत आहे या प्लॉटमध्ये बघा की या प्लॉट आपण जी ट्रीटमेंट दिली आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा जीवाणूचा आपण उपयोग केला आहे. ज्याच्यामध्ये स्पेसिफिकली आपण आपल्या कंपनीचा प्रॉडक्ट Npkmass हा वापरलेला आहे. NPK मासमध्ये थोडक्यामध्ये काय आहे की नत्र, स्फुरद आणि पलाश हे विरघळवणारे जीवाणू आहेत. त्याच्याशिवाय आपण ह्याच्यासाठी वापरलेला आहे ट्रायकोडर्मा रुटकिंग प्रॉडक्ट आपण वापरलेला आहे. त्याच्यानंतर आपण PSB, KMB अशा काही जीवाणू बेस प्रॉडक्टचा आपण उपयोग केला आहे. मग तुम्ही लिक्विडमधून वापरा किंवा पावडरमधून वापरा, जवळपास डिफरन्स जो आहे किंवा त्याचा जो रिझल्ट आहे तो जवळपास सेम येतो. पण याच्यामध्ये ह्या प्लॉटमध्ये बघण्यासारखं काय आहे तर मेनली काय आहे तर बघा एक समान प्लॉट आलेला आहे. हे पहिलं ऑब्झर्वेशन आपलं असायला पाहिजे. दुसरं ऑब्झर्वेशन म्हणजे फुटव्याची संख्या बघा. तिसरं म्हणजे पानाचा कलर बघा. चौथं म्हणजे जे एक खालनं गड्डा येतो आहे त्या गड्ड्याचा कलर बघा आणि त्याची जाडी कशी वाटते ते सुद्धा बघा. म्हणजे थोडक्यात काय, एक समान प्लॉट आणण्याचं काम जे आहे ते थोडक्यामध्ये जीवाणू करतात. मग तुम्ही कोणतंही खत टाका, 10,000ची खतं टाका, 50,000ची खतं टाका, पण त्याला जे एक शायनिंग म्हणा किंवा जे एक परफेक्शन आहे ते परफेक्शन फक्त तुम्हाला कशातून मिळू शकते, जीवाणू खतातून. त्यामुळं सर्वांनी जीवाणू खतं वापरा आणि चांगले रिझल्ट घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क.